नमस्कार मित्रांनो, आज आपण मासुरण्यामध्ये आलोय आणि मित्रांनो, जे पडद्याच्या पाठीमागे जे काम करतात आणि ते उजाडात येत नाहीत, ते आपण हा संघर्ष करतोय आणि प्रत्येकाला आज किती कष्ट आहे बैलाच्या पाठीमागं हे आज आपण मास्टरला दाखवतोय. आज आपल्यासमोर आहेत दादा, जे शंभोची एक खरोखरच जी सांभाळणी करतात, त्याची देखभाल करतात, ते आज मासुरणे गावाला जे पुसेगावचा हिंद केसरीचा गुलाल भेटला. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, महाराष्ट्राला सांगा तुमचं पूर्ण नाव.
माझं नाव राहुल सोपान माने.
दादा, शंभू गोट्यापासून आल्यापासून कशी सेवा चालली आहे ती महाराष्ट्राला कळलं पाहिजे. गुलाल हा पुसेगावचा महाराजांचा आशीर्वाद आज आपल्या गावाला गुलाल भेटलाय, काय सांगशील आनंद?
हं. आनंद काय, आनंद लय आहे. सगळ्यांच्या सहकार्यामुळे ही झाले, पोरांच्याही सगळ्या.
दादा, जेव्हा बैल गुलालात राहिला जेव्हा कसं तुम्हाला कानावर आलं की काय फील झाले होते?
आम्हाला अपेक्षा बी नव्हती. आम्हाला वाटलं गट निघाला तरी आम्हाला आपलं फायनल राहिले होतं. आम्हाला गट निघाला तरी आमचं समाधान होतं. आम्ही पोरं सगळी बसलो तेव्हा म्हणलं गट निघाला बास, आपल्याला नाही राहिलो तरी चालते. आपण गट निघणं सुद्धा मुश्किल आहे त्यासनी तिथं, म्हणजे बऱ्याच जणांनी मुश्किल आहे तिथे. पण ते राहिलो ते म्हणजे लयची झाला आम्हाला, म्हणजे आमची अपेक्षा बी नव्हती. आम्हाला स्वप्नात वा असल्या वाटत होतं बघा असं.
तुम्ही मैदानात होता,
अजून बी आम्हाला विश्वास नाही आम्ही एवढ्या म्हणजे राहिली पुसेगावला म्हणून असं.
तुम्ही मैदानात होता.
हो, मैदानात.
जेव्हा सेमी पुकारला अकरावा का तर अटीतटीचा सेमी अकरावा होता का सगळ्यात टॉपचा होता, काय वाटत होतं आपली गाडी लागल किंवा काय?
हो. तर आमच्या शेजारी सगळी होती बाकीची बी, ती म्हणायची आम्हाला ह्यो लागलाय त्यो लागलाय, ह्या शिमी तुमच्या ही सगळी टॉपची आहे ती. आम्हाला वाटलं आम्ही शेवटच आहे, सगळ्यात शेवट उतरणार आम्ही म्हणलं होतं ना आम्हाला, म्हणजे तर सगळी होती ना सगळ्यात टॉपचा सेमी अकरावा सेमी होता टॉपचा. त्यामुळे आता आपल्याला म्हणजे अपे- अपेक्षाच नव्हती आम्हाला की आम्ही लागल म्हणून त्यात. पण नशिबानं आपली साथ आणि बैल बी पळाली दोन्ही, त्यामुळे सेवागिरी माझ्या आशीर्वादानं आपली आमची गाडी लागली आणि गुलाबात राहिली आपली.
जेव्हा तुम्ही जेव्हा सेमी अकरा होता तेव्हा मी खाली होता का वरती होता?
नाही, खाली आम्ही सोडायलाच असतो खाली गाडी.
सोडाय असता.
हो, सोडायला.
जेव्हा नाव पुकारलं तेव्हा काय मनात काय कसा ना?
आम्हाला आम्ही पळत चाललो, आपल्याला म्हणजे गाडी गेली खालनं, बाकीच्या गाड्या आम्हाला टांग काढून गेलेल्या आणि बाकी गाड्या टांग काढून गेल्या, आमची गाडी मागच पळत होती. पण गाडी परत पुढच्या रानात बैलांनी धरली दोन्ही बैलांनी, त्यामुळे परत आम्हाला जसं पुकारले ना मोरे सरकारने तसं आपलं हे झालं, आम्हाला काळाचंच बंद झालं सगळ्या पोरासनी असं.
दादा बोलले ड्रायव्हर पण बसाय नव्हता.
हो, आम्हाला ड्रायव्हर पण नव्हता. परसूला गाडी होती दहाव्या सीमेत, त्यानं आम्हाला गट काढून दिला, ड्रायव्हर नव्हता. आम्ही बिना ड्रायव्हरची गाडी सोडणार होतो शेवटला, ड्रायव्हरच नव्हता कोणच आम्हाला. ते सोन्या ड्रायव्हरची सकाळची गाडी झाला, त्यांची लॉबी झाली नाही तर ती बी गाडी राहण्यासारखी होती दोन्हीची. सोन्या ड्रायव्हरला दादबाने हाताला धरून बसवला गाडीत, म्हणले बस तू काय पण करून.
कसे आज खरोखरच आज दादा बोलले जे पडद्याच्या पाठीमाग आहेत ते तुम्ही आहे ती जे
नाही, मी बी आहे, सगळी पोरं असते ती धरू करू लागाय सगळी, म्हणजे चालवाय बिलवाय व्यायामाला ही अवताला न्याला फेऱ्याला सगळ्या सगळ्या सगळी पोरं असते आमच्यातली.
म्हणजे एक जटून प्रत्येकाचा जीव त्या आहे ना.
हो हो, एकजुटून. मी अगदी नाही गेलो तरी बी आपली घेऊन जाते ती पुढं फेऱ्याला, ही सगळ्याला असते पोरं आमच्यातली. पोरं एकजुटून.
दादांबद्दल काय सांगशील?
हो दादा, म्हणजे बोलायचं काय हेच नाही.
बोलेल तेवढं कमी आहे त्यांच्याबद्दल.
मित्रांनो बघा, हेच आपल्याला अख्ख्या महाराष्ट्राला दाखवायचं आहे. आणि काय पाहिजे ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये, बैल पळला की बैल पळत असतो पण बाकी जास्त माहीत नसतंय. आज आपला बैल पळतोय, आज ह्यांना माहीत आहे, गावकऱ्यांनी माहीत आहे बैल पळतोय, पण दुसऱ्यासनी माहीत नाही. कोणी व्हिडिओ मागतं, किती गटात पडलाय, किती सेमी काढल्यात, कुठं राहिलाय, हे सर्व विचारून पोचून मगच बैलाचा पहिरा होता. पण आज त्यांना सोन्या भेटला पुरंबे गावचा. आज दुपारी, आज सकाळ पहिला पण त्यांचं दर्शन घेतलं. आज मित्रांनो देवाने हे नातू जुळवलं असते तेव्हाच गाडी जुळते. आज मित्रांनो ना आज कसं जुळलं असेल हे देवान आज आज मासुर्णे गावाला आज गुलाल भेटला. दादा आज दादा एक खळबळ उडाली की आपला देव बकासूर. आज बकासूर एक असं वाटत नव्हतं अख्ख्या महाराष्ट्राला, पण अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम आहे. आज काय सांगशील देव बकासूर बद्दल? का तर सर्वांच्या प्रेक्षकांच्या खूप इच्छा आहे की बकासूर आज अखंड चौदा देशात आज बकासूरचा प्रभाव झाला. काही लोकांनी कमेंट केल्या, काय सांगशील दादा?
तो आपल्या बैलगाडी क्षेत्रातला म्हणजे बैल नसून तो देवच आहे. त्याच्याविषयी म्हणजे बोलायला आपल्याला जागाच नाही त्याविषयी. अं, परवा दिवशी आव्हानदारांना नाही का त्या कमिटीतनं काहीतरी असा म्हणजे चुकून एखादा शब्द निघाला वायपट आणि त्यामुळं ती लई चर्चा दो, दोन दिवस झाली चालल्या. पण त्या त्या बैलाचं म- बैलाचं म्हणजे फॅन्स फॉलोअर्स एवढं आहे की ते जर वाईट जरी काय झालं तर म्हणजे लय वेगळा अर्थ निघत निघत जातोय त्याचा.
काय संदेश देशील महाराष्ट्राला
अं, कुठल्या गोष्टीचा म्हणत होता तुम्ही?
बकासूर बद्दल? आपल्या महाराष्ट्राला आज प्रभाव झाला, आज अनेक त्याच्या नावावर हिंद केसरीचे किताब आहेत, बारावा हिंद केसरी नावावर किताब घेतला. आज काही लोक कमेंट करतात किंवा कुठल्या समालोचकांना किंवा कुठलं एक शब्द गेलाय, काय सांगशील?
नाही, त्याच्या त्याचा म्हणजे त्याचा मागला इतिहास बघितला पाहिजे. तो म्हणजे ब- हे दैवी शक्ती असल्याशिवाय होत नाही त्या गोष्टी. विचार करा की जर आपण आता म- पुण्याला जर जाऊन आलो पुण्याला जाऊन आलो म्हणजे मी ह्यो अंदाज बांधत असतो, मी पोरासनी बी म्हणतो नाही का, हे बाबा बैल काय असेल पण ते पुण्यासनं जर जाऊन आलो तर आपण दुसऱ्या दिवशी उठताना लेट उठतो. तो बैल कधी कधी एका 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 दिवसाला आलाय तिकडं आणि इथं पाहाला एक नंबर करून गेलाय. आठ म्हणजे एक पंधरा दिवसात एक सात आठ नंबर केले ते त्यानं. स- सात आठ मैदान तो राहिला इकडं आपल्याकडे येऊन तिथनं. मग त्या बैलाचा विषयच वेगळा आहे.
मित्रांनो बघू शकता आज आपल्या देवानं आज खरोखरच मित्रांनो जे पुसेगावाचा आशीर्वाद आहे त्या बैलावर, का तर मित्रांनो एक नंबरचा गुलाल आहे. अनेक मैदानात त्या फाटीवर त्यानं गुलाल घेतलेला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राचं नाव म्हणजे अख्ख्या देशाचं त्या बैलावर प्रेम आहे, अनेक नंदीवर प्रेम आहे, भरपूर लोकांचं प्रेम असते. पण मित्रांनो काही आज दादा बोलले की आज दादा आपला आणि शंभू आणि देव कधी पळताना दिसला आपल्याला?
तसा मग आता काय आहे, आमचा संघर्ष बी आहे आणि एकमेव असा की आम्हाला डायरेक्ट देवच भेटत होता. म्हणजे ह्या चार महिन्यात मला बैल भेटताना म्हणजे आम्हाला थोडं खालच्या रेंजचं बैल म्हणजे पाहिजे होतं, ते बैल भेटत नव्हतं. म्हणजे संघर्ष चालू आहे पण डायरेक्ट भेटत होता तर तो म्हणजे मामाचा आमचा संबंध आला मध्ये, तेव्हापासून मग बोलणं झालं तर मामा म्हणायचे काय हाय पळतोय मग कधी पळायचंय पहिलवान सांगा म्हणायचे. पण आपल्याला आपलाच अंदाज नाही ना, मग कसं पळायचं आपण. त्यामुळं आम्ही त्याबरोबर पळायला म्हणजे तर असं एक दोनदा वेळ आली की मी मामा आवर्जून म्हणायची की पहिलवान कवा पळायचं तुम्ही सांगा म्हणायची, कधी पळायचंय, कधी मैदान, कुठलं मैदान, असं झालंय बघा ह्या चार महिन्यातला विषय आहे. पण आम्हीच आम्ही स्वतः भ्यायचो नाही का, म्हणजे फक्त वासरू एवढं त्या पद्धतीचं आहे, पण आम्हाला ठराविक इथलं जवळच्या जवळ पैरं न भेटल्यामुळे, त्या खालच्या रेंजचं पैरं न भेटल्यामुळं थोडंसं नाही का, म्हणजे दोन नंबरातलं पैरं भेटत गेलं असतं तर आपल्याला अंदाज लागत गेला असता. त्याबरोबर धनाचा त्यांनी धनाचा त्याचा सर्जा आला होता पेडगावला, आणि ही वासरू दोन दिवसाच्या गॅपवर आम्ही त्याला काय झालं थोडं बैल ठेस काढला ह्याच्याबरोबर एका मैदानात, त्यामुळे आमचा गटाला तिथं गोठा झाला म्हणून आम्ही लगेच एका दिवसाच्या गॅपवर का दोन दिवसाच्या गॅपवर अमरापुरात त्या सर्जाबरोबर पळालेलो. सर्जा तसा लय तापडतो
सांबा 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 धनाचा हा
सांबा नो हा सांबा सांबा मारला बैल तो का नाही म्हणजे कशानं देव झाला त्यांचा आजारी पडून हे झाला तो बैल बी म्हणजे त्याच्या जोट्यात पाहिलं, त्याच्यावर अंदाज येत होता आपला की त्याच्याबरोबर बैल पाहायला आपला त्याच्याबरोबर बी पाहणार पण नाही का, त्यामुळं ती बी गाडी पळेल आमची, काय आम्ही म्हणल पण आम्ही आपलं ती नाही का भिवूनच असतोय.
सांबा हा हा त्या आजारीच पडला होता बैल परत नंतर.
आता तर गुलाल भेटला मोठ्या मैदानात, आता लवकरच गाडी ही पळेल आहे की नाही?
हो गाडी लवकरच पळेल, पण तो देवच आईची शेवटी नाही का, ती साध्य झालं पाहिजे, आपण म्हणजे जुळून आज आलं पाहिजे नाही का, आपल्यानं बी त्या टायमाला तेवढं हे दिलं पाहिजे. तो बैल म्हणजे देव आहे.
मित्रांनो, जशी आपण देव बकासूरची वारी केली होती तशीच आपण आज चोवीस नंदींची वारी करतोय. आणि खरोखर दादा आज अक्षरशः महाराष्ट्राला सांगशील का आज आपली वारी कशी झाली?
तुमची वारी म्हणजे तुम्ही जी ही संकल्पना केली आहे ही खरं म्हणजे मला जसं मा काय इंस्टा माझं बंद आहे, मला काल का सकाळी कोणतरी मला म्हणले आधीवर असं असं त्यांची चालू झाली आणि परत आज दुपारी परत फोन झाला तिकडं की येणार आहे तुम्ही नाही का, परत आपला फोन झाला. ही एक नंबर खरं संकल्पना तुम्ही चांगली केली की, कारण काय होणार आहे बऱ्यापैकी जणांचं काय होणार, एक दोन नंबर एक ज्यांचा एक नंबर झालाय तिथंच प्रत्येक जण पोचल, मग तुम्ही ती चोवीस नंदी समध्यापाशीच पोचणार आहे, त्यामुळे समध्यांची पार्श्वभूमी काढणार आहे कुणाचं नक्की काय काय आहे, बरोबर ना? त्यामुळे तुमची ही संकल्पना एक नंबर आहे.
मित्रांनो बघू शकता आज दादांचं प्रेम खरोखरच आज सर्व गावकरा मित्रांनो सर्व बघू शकता. आज रात्रीचे कमी कमी साडेनऊ ते दहा वाजत आले तरी सर्व मित्रांनो आज
की आता महत्वाचं म्हणजे काय विषय आहे, ही कुणालाच माहित नाही आज तुम्ही येणार आहे, हे काय कुणाला सांगितलेलं नाही, त्यामुळे बी मला एखादा कार्यक्रम घेताना बी लय अडचण येत असती, कारण मायापाशी यायचं नाही कोणाला असं कोणच नाही ना, आलं का लक्षात? असं होतंय फक्त काय माझ्याकडनं निरोप जात नाही असं भानगड होती, त्यामुळे एखादा कार्यक्रम करताना सुद्धा मला अडचण येते, का तर आपला निरोप पोचत नाही, तर आपल्यापाशी न यायचं असं कोणालाच काही अडचण नाही. त्यामुळे बऱ्यापैकी समधी आपली पोरं बिरं ही कंटिन्यू असते ती, आणि पोरांची कस्ता खाल्लेल्या होत्या ती त्याचं समजा फळ भेटलं आम्हाला, ते नाही का सेवागिरी महाराजांनी फळ दिलं.
मित्रांनो
पहाटेची चार वाजता इथनं गेलेली होती, म- म्हणजे असल्या आणि ती पाठीचं काय कायांची बघा आले असतील तिघ चौघ जणी पोरं गेली असतील पहिल्यांदा बैला बरोबर परत मग मागणं गँग आली असेल. असं नव्हतं, आमची गँगच पहिल्यांदाच गेलेली होती नाही का, असलं एवढ्या पाठीच्या कार्टीची बिर्टीची सुद्धा.
थंडी भरपूर आहे का नाही, एवढ्या थंडीचं म्हणजे
हो, असल्या थंडी सुद्धा म्हणजे नाही कोण काय म्हणलं नाही की बाबा आम्ही गाडीतनं मागणं येतो असलं काय नाही. तिने समधीनी म्हणजे स्वतःनी हीच केलं मनातच त्यांच्याच म्हणजे हे झाले एक वेगळंच. आणि त्यामुळे म्हणतोय ना, जे ह्या क्षेत्रात म्हणजे दै दैवी दैवी ताकद पाहिजे ती तशी ताकद ते ती मैदान त्या पद्धतीनं घडलं. मला म्हणजे अं, असं राहिलो असतो कुठे तर दोन तीन गाड्या फॉलोवून झालो असतो तरी बी चर्चा नाही. पण आज बैलगाडी क्षेत्रात समजेच कळालं म्हणजे शंभू काय आहे ती कळाला. आणि ती कळायसाठी म्हणजे महाराजांनी बी गाड्या अशा दिल्या म्हणजे नंदीनीच त्या मग ते नंदी समजा मिळून आल्या का झाले असं तुम्ही विचार करा ना. आज एक सुद्धा गाडी त्या पद्धतीची नव्हती, समजे नंदी त्या पद्धतीचं आले आणि ते परत ही माग आणि ते म्हणते तेच पुढे जावा तुम्ही, असं ह्या पद्धतीनं मैदान झालं. त्या पद्धतीने तो निकाल भेटलाय आम्हाला तो.
म्हणजे एक देवच की आज देवच घडून आला शेवटी आहे का नाही का तर.
त्या म्हणजे समजे बघा म्हणजे आपण कुठं आहे, आपण कुठलंच मैदान खेळलेलं नाही ओपनचं, ओपनच्या मैदानात कधी राहिलेलं नाही आपण. आणि तो सोन्या पण त्याच पद्धतीचा बैल आहे. आणि ही जी अशी आहे ती की म- बरं ते काय काय गाड्या फॉल झालेल्या नाही त्या काय नाही त्या त्या बैल पळते ती ती पुढे गेलेली ती मागणं आम्ही जो- म्हणजे ती गाड्या पास झालेल्या आहेत त्या. बरं त्यात पाच सहा गाड्या समजा त्या त्याच पद्धतीच्या ताकदीच्या टॉपच्याच आहेत त्या. म्हणजे मला ह्या सर्व नंदीनी आणि सेवागिरी महाराजांनीच आशीर्वाद दिला. त्यात बैलाला म्हणजे बैल दाखवून द्यायचं होतं. दोन म्हणजे दोन वर्ष झालं आपण जे कष्टा खाल्लेल्या होत्या. माझं म्हणजे बै माझं दोन व्यवसाय असून जेवढं मा- दोन व्यवसायाला दहा टक्के वेळ आहे, माझं कॉन्टॅक्टला नव्वद टक्के वेळ माझा बैलगाडी क्षेत्राला जातोय. तुम्हाला आता खरं सांगा, मला हे क्षेत्र नकोच झाले पूर्णपणे.
दादा आज तुमच्या एवढं भागात नाव आहे तरी पहिऱ्याला खूप अडचण येत्या.
लय अडचण पायऱ्याला. आणि मी काय अडचण होत्या काय म्हणजे अं, मी पैसे बी द्यायला म्हणजे म्हणलं का नाही पैसे घेऊन, तर मला म्हणते ती पैसे नाही तुमच्याकडे, पैसे नाही. असंच एक एकाच्या घरी म्हणजे भागातल्याच रात्रीच गेलोय आम्ही, म, झोपेची सोंग घेतली तिने, असं अशी भानगड झाली. पैसे घेऊन खिशातनं पैसे नको म्हणायची ती, तरी पैसे घेऊन गेलोय मी. पैसे खर्च लय केले ते. आणि मी काय कोणाकडे शंभर रुपये बी घेणार नाही. आणि आपल्याला आपण शून्यातनं चांगलं झालेलं आहे साऱ्या गोष्टी या नंदींच्या ह्यांच्या जीवावर झालेला आहे आपलं.
किती तयार किती तयार झाला होता अशी वैद्याला आणि किती पुढनं मागणी आल्या वैद्याला असं काय?
वायदी हो का, वायदी द्यायची माझी परिस्थिती नाही, पण मी मी पोरांसाठी मी काय बी करू शकतो. मी मायापाशी म्हणजे ही पोरं एवढी झट झटते ह्या गोष्टीला की आम्ही काय लय मोठं नाही माझ्या हातानं म्हणजे आम्ही कष्टानं केलेलं आहे. आम्ही बंधुराज ही दोघा बंधुराज आमचा बी एक मार्गी आता हे दोन चार वर्षात आमचं डेअरी चालू केली आपण, तर त्या डेअरीचा व्यवसाय मी बघतो, तो हॉटेलवर एवढं ही करतो. वायदी द्यायची माझी परिस्थिती नाही, पण मी पोरांसाठी मग काय बी देईन, मी पण तिथं बी कमी पडायचो नाही. एखाद्याला वेळ आली का नाही ती झालेलं बी होतं. हे बी माझ्या शंभूच्या म्हणजे नाही का शंभूच्या हा हात ठेवून सांगायला तयार आहे की आदल्या दिवशी आदल्या दिवशी मी टार्गेट ठेवलं होतं की दोन ते तीन लाख रुपये आता ह्या महिन्यात घालवायचं, म्हणजे पन्नास हजार रुपये मागल त्याला साठ हजार रुपये द्यायचं.
पण ती असं घडून आले म्हणून हे मैदान आहे का नाही. आणि एक दहा वर्षापूर्वीपासून माझं सेवागिरी महाराजाला दहा वर्षापूर्वी मी तिथं हॉटेल होतं वडूला, एक दोनदा जाणं झालं होतं तिथनं, तिथं जाऊन आलो. अशा गोष्टी घडल्या. आदल्या दिवशी मी तिथं गेलोय, आरती बारा साडेबाराला संपती, ती एक दीडला आरती त्या दिवशी चालली, लेट आरती झाली त्या टायमाला, कारण मला पुशी पुसेगावचा आबा म्हणलं होतं आरती बारा ते साडेबाराला असती. त्या दिवशी माझा सोमवार असून का असून, जर समजा माझा सोमवार नसता तर मी ती खिचडी खाल्ली नसती तिथं, मी जेवूनच गेलो असतो ना. मला तिथला प्रसाद आदल्या दिवशी खायला भेटला. म्हणजे साऱ्या गोष्टी दैवी दैवी झालेल्या आहेत त्या, म्हणजे असं काय नाही. आणि माझ्या मनात बी नाही ना आपी म्हणजे ठेवू शकत नाही हो. कोण महाराष्ट्रातला कोण तरी ठेवल का जे ओपनला बैल कधीच राहिलेला नाही. आता ह्या अं, ह्या चार सहा महिन्यात ओपनला आदतला राहिलाय, ओपनचा पायराच नाही त्याच्या गाड्यात, आणि तो कसा राहू शकतो त्या सीमेत सांगा की तुम्ही.
जेव्हा बाहेर निघताना बैलाकडे बघितलं काय पहिला आतुरता वेगळीच होती, काय कसं होतं?
बैलाकडे आतुरता, बैला मस्त अपेक्षा आहे माझी, म- पोरं एवढी झटते ती, त्यासाठी मला काय बी करा, पण मला ती घडणच झाले ना. बघा म्हणजे आता समद्याला म्हणजे सर्रास समद्याला माहित आहे मला, फक्त मी ते सांगतोय ना, मला एकमेव बकासूर बैल भेटत होता बकासूर, पण तो घालू शकत नव्हतो मी, अशी परिस्थिती आहे ना. कारण आपले जे अजून कुवतच आपल्याला कळत नव्हती ना, खालचे एक दोन तीन आता मी म्हणजे करू शकतो तसं.
मित्रांनो बघा, हेच आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रात दाखवायचं आहे. आजचं अख्खं गाव मित्रांनो लहान मुलगा प- आज एक एक मासुरण्याचं गाव दादांना वाटत नव्हतं किंवा कुठं एक देवच रूपात आल्यागत आणि देवाला खरोखरच आज मासुरणे गावाला हिंद केसरी गुलाल भेटला. का तर जो- जो बैल गो ओपनच्या मैदानात सेमी काढू शकत नाही, मग तो बैल कसा पुसेगावचं मैदानचा अंगा गुलाल घेतला. हेच मित्रांनो हो खरोखरच एक कुठला मित्र एक रूपच असते की आज कुठला क्षण कुठं होऊ शकत हे कोणी धरू शकत नाही. कोण कोण आज कुठल्या रूपात कोण येईल. दादांना प्रसाद पण भेटला, आरती पण लेट झाली, आरती पण भेटली. बघा मित्रांनो, म्हणजे एक होणं जातं ते घडून जातं. मग तुम्ही किती पण अडवायचा प्रयत्न करा, किती घडूनच जातं. मग तुम्ही किती थांबवायचा प्रयत्न करा, ते थांबत नाही.
शंभर टक्के.
मित्रांनो बघा, आज शंभूला वाटतंय का मित्रांनो, आज शंभू आज कुणालाही वाटत नाही अजून हे पुसेगावचा मानकरी आणि पुसेगावचा गुलाल घेतला मित्रांनो, हेच आपल्याला पाहिजे. मित्रांनो खरोखरच दादा आज भारी वाटलं, आज सर्वांनी प्रेम दिलं, आज तुमची भेट झाली, आज आपल्या शंभूचे दर्शन पण झालं. इतका वेळ दिल्याबद्दल तुमच्या सर्व गावकऱ्यांचा आणि तुमच्या सर्व फॅन लोकांचा मनापासून धन्यवाद.